New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील तोरणानगर भागात गोलंदाज कुटुंबातील पाच जण भाड्याच्या घरात राहतात. सततचा पाऊस आणि शेजारी सुरू असलेल्या बांधकामामुळे त्यांच्या घराच्या भिंतीत पाणी मुरत होतं. आज पहाटे हे कुटुंबीय गाढ झोपेत असताना त्यांच्या अंगावर ही ओली झालेली भिंत कोसळली. या दुर्घटनेत एकाहत्तर वर्षीय शहाबुद्दीन गोलंदाज, त्रेचाळीस वर्षीय जमीर गोलंदाज आणि आलिशा जमीर गोलंदाज हे तिघे आरडाओरडा करत अंगावर पडलेल्या विटा आणि साहित्य बाजूला करत उठले. या घटनेत शहाबुद्दीन यांच्या हाताला गंभीर तर अन्य दोघांना किरकोळ दुखापत झाली आहे. त्यांनी नागरिकांच्या मदतीनं जबीना आणि आलिया यांना ढिगाऱ्यातून बाहेर काढलं असता जबीना यांच्या डोकीत, पाठीवर आणि आलियाच्या पाठीवर गंभीर इजा झाली होती. ते दोघेही बेशुद्ध असल्यानं त्यांना तातडीनं रिक्षातून उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान दोघेही शुद्धीवर आल्यानं भयभीत झालेल्या गोलंदाज कुटुंबियांना धीर मिळाला आहे.